आज 6 एप्रिल 2024 भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस म्हणून आम्ही साजरा करीत असतो. 1980 साली सुरू झालेला भारतीय जनता पक्षाचा हा प्रवास आज लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने आपण जनमताचा कौल घेऊन सरकारची स्थापना करतो. लोकशाही असलेल्या या देशामध्ये आपण वास्तव्य करत असताना लोकसभेची रणधुमाळी याच काळामध्ये सबंध देशभर आपण बघतोय. धाराशिवमध्ये देखील लोकसभेची ही रणधुमाळी आपण अतिशय जोरदार धाराशिवमध्ये बघताय. आम्ही नेहमीच भारतीय जनता पक्षाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना राबवलेली आहे. ज्या लोकशाहीमध्ये मतदान करण्यासाठी मतदार आपला हक्क बजावत असतो तो असतो बूथ, आणि तो जितका सुदृढ, तो जितका बळकट, तेवढीच लोकशाही बळकट करण्यामध्ये आमचा मागच्या काळामधला प्रवास झालेला आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून नाही, सरकार आहे म्हणून किंवा सरकार नाही म्हणून या कुठल्याच गोष्टीचा फरक आम्हाला कधी पडला नाही. आम्ही आमचा बूथ मजबूत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून करतोय. आजच्या दिवशी लोकसभा डोळ्यासमोर ठेवत असताना आमचा मतदार बंधू आणि भगिनी यांच्या संपर्कामध्ये या अनुषंगाने जावं. भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा, मनाला ऊर्जा देणारा आणि कायमस्वरूपी एक मार्ग दाखवणारा दिवस आहे, जो आम्हाला भविष्यकालीन वाटचालीमध्ये सदैव मार्गस्थ करत असताना प्रेरणा देतो. तो दिवस आम्ही प्रमाण मानून बूथ विजय अभियानाला सुरुवात केलेली आहे. आजच्या दिवशी समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे जे अजेंडे आहेत, महायुतीचे जे अजेंडे आहेत, ते घेऊन आम्ही आमचा बूथचा अध्यक्ष आणि पन्ना प्रमुख यांच्या सहित सगळ्यांना घेऊन मतदाराच्या घरोघरी जाण्याचा उपक्रम हाती घेतलाय, जो बूथ विजय अभियानाचा महत्त्वाचा उपक्रम आहे. अतिशय छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीज घेऊन आम्ही मतदारापर्यंत जाणार आहोत. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो, 2014 मध्ये आम्ही आमच्या मतदाराला जी जी वचनं दिली होती ती 2019ला आम्ही पूर्ण केली. 2019ला आम्ही जे बोललो होतो ते सगळं पूर्णत्वाला आज आम्ही 2024 मध्ये नेलंय. ह्या अजेंड्याचं पूर्णत्व झालेला संकल्प पूर्णत्वाला गेलेला घेऊन आम्ही मतदारापर्यंत पोहोचणार आहोत. आमचा बूथचा अध्यक्ष, आमचा कार्यकर्ता या मतदारापर्यंत बूथच्या माध्यमातून पोहोचेल. घरावरती स्टिकर्स लावणे असेल, गाड्यांवरती स्टिकर्स लावणे असेल, सोबतच आज स्थापना दिनाच्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या घराच्या अवतीभोवती घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावले, ते या अभियानाचाच भाग आहेत.
सोबतच 2019 मध्ये ते 2024 पर्यंत आम्ही ज्या ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो, हे अत्यंत समाधानकारक आहे की या देशातला प्रत्येक नागरिक हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. कोविडची लस जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा देणारे, इतक्या मोठ्या संख्येने देणारे मोदीजी होते. अन्न सुरक्षिततेच्या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणारे मोदीजी होते. या प्रत्येक लाभार्थ्याचा संपर्क आम्ही बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आज धाराशिव जिल्ह्यामध्ये करणार आहोत, याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. सोबतच फक्त सकारात्मकतेने पुढे जायचा आमचा अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये 2019 ला ज्या मतदाराच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नाही, जो आपलं मतदान मताच्या स्वरूपात आम्हाला देऊ शकला नाही, त्या सगळ्यांपर्यंत सुद्धा पोहोचायचं आम्ही ठरवलंय. त्याच्यासाठी, त्या मतदारासाठी, बंधूसाठी, भगिनीसाठी आम्ही गेल्या 5 वर्ष ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही पण त्यांच्यासाठी आम्ही जे काम केलंय ते सांगण्यासाठी आम्ही या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. सोबतच आमचा बूथ अध्यक्ष असेल, आमचा पन्ना प्रमुख असेल, यांचं एक संमेलन करायचं आम्ही ठरवलंय. यावेळी आम्ही आमच्या बूथच्या याद्या घेऊन बसणार आहोत. ज्यांनी मतदान केलं नाही मागच्या काळामध्ये, ज्यांनी मतदान केलं याचा लेखाजोखा आमच्या बूथ अध्यक्षासोबत बसून त्या संमेलनामध्ये या सर्वांशी संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून देश जर जिंकायचा आहे तर आमचा बूथ मागच्या काळामध्ये आम्ही जिंकला म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आम्ही मोदीजींना पुन्हा एकदा देशाचा प्रधानमंत्री बनवू शकलो. तोच अजेंडा घेऊन आम्ही बूथ विजय अभियानामध्ये आता मतदारापर्यंत पोहोचायचं ठरवलंय. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक बूथवरती 370 अधिक मतदान मिळवण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही काम जे केलंय ते उत्तमरित्या समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन केलेलं आहे. त्याच्यामुळे 370 प्लस मतदान, मागे आम्हाला जे काही मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा 370 मतदान अधिक मिळवण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. या अभियानामध्ये त्या बूथवरती राहणाऱ्या महिला असतील, युवक असतील, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, समाजातला प्रत्येक स्तर, इंटेलेक्च्युअल क्लास असेल, कोणी डॉक्टर्स असतील, कोणी इंजिनियर्स असतील, प्रत्येक समाजातल्या घटकासोबत कमीत कमी एका बूथवरती 5 बैठका घ्यायचं आम्ही ठरवलंय. समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत सर्व स्तरामध्ये पोहोचण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. आम्हाला नक्कीच आजच्या दिवशी असा विश्वास वाटतो की फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष नसून अत्यंत तळागाळात सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि बूथवर सातत्याने काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील, सदैव अहोरात्र संघटनकडे चलो, सुपंथ पर बढ़े चलो असं म्हणत आम्ही अहोरात्र संघटनेचं काम केलेलं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये आमचा 370 प्लस मागच्या मतांना घेऊन असलेला अजेंडा आहे तो पूर्णत्वास जाईल असा विश्वास यावेळी मी धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी व्यक्त करते.
धाराशिवची सीट मित्रपक्षाला सुटली, परंतु सर्वत्र मित्रपक्षात आणि भाजपमध्ये खदखद आहे. ते सेलिब्रेशन असेल तर सेलिब्रेशनसाठी भाजपचे कार्यकर्ते आले नाहीत, मित्रपक्षाचे तरी त्यांनी बहिष्कारच घातला. काय म्हणता येईल?
मला वाटते धाराशिवच्या जागेच्या संदर्भामध्ये आता आल्यानंतर पण काही विषय मी बघत होते. एकंदरीत प्रत्येक सगळेजण मिळून काम करत असताना प्रत्येकाला वाटतं की आपलं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, पण आपण एकंदर महाराष्ट्रामधली परिस्थिती बघत असताना बघतोय की हा कोणाच्या मनामध्ये थोडाफार काही कमी जास्त भाव जरी असला तरी तो लवकरात लवकर संपून जाईल. शेवटी महायुतीचा उमेदवार हा कुठल्याही पक्षाचा असला तरी तो एक कमळ दिल्लीला पाठवणार आहे आणि तो एक कमळ पाठवण्याचा संकल्प महायुतीने मिळून महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचं स्वप्न हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, प्रत्येक नेत्याचं आहे. त्यामुळे असा छोटासा असंतोष या मोठ्या अजेंड्यासमोर फार छोटा आहे, तो तात्काळमध्ये मिटून जाईल असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो.
महायुतीतील काही घटक पक्ष बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा देखील सोशल मीडियावरती होत आहे, तर याचा कितपत परिणाम होईल?
मी आत्ताच सांगितलं आपल्याला की महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेता हा मोदीजींना धाराशिवमधून एक कमळ पाठवण्याचा संकल्प घेऊन महायुतीमध्ये काम करतो. त्यामुळे मोदीजी देशाला लाभलेले सगळ्यात लाडके पंतप्रधान आहेत, अहोरात्र काम करणारे प्रधानमंत्री आहेत, देशाची व्याप्ती आपल्या एकंदर जागतिक पटलावरती उमटवणारा नेता आहे. त्यामुळे त्यांच्या कामाच्या समोर या सगळ्या गोष्टींना मला वाटते काही विशेष महत्व नाही. कार्यकर्ता मोदीजींसाठी 24 तास मैदानात येऊन काम करणार आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देणार हा विश्वास आहे आणि हीच परिस्थिती येणाऱ्या काळात आपण बघाल.
धाराशिवमधून कमळ जाईल की घड्याळ? धाराशिवमधून कमळ की घड्याळ?
मी आता पुन्हा शाब्दिक खेळ आहे. महायुतीमध्ये जी चिन्ह आहेत ती सगळी मोदीजींसाठी एकत्र आलेली आहे. धनुष्यबाण आहे, कमळ आहे, घड्याळ आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महायुतीमध्ये रासपा आहे. सगळ्याच जणांचा एकच अजेंडा आहे, मोदीजींसाठी कमळ पाठवायचंय. भारतीय जनता पक्षाचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदीजी यांना पुन्हा एकदा 2024 मध्ये 2019 पेक्षा अबकी बार 400 पारचा नारा महायुतीने मिळवून दिलेला आहे. त्यामुळे चिन्हापेक्षा सगळेजण मिळून लढणार आहे. आज इथे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली जी उमेदवारी आहे, भारतीय जनता पक्ष तितक्याच हिरिरीने, आता हे बूथ विजय अभियान जे आहे हे भाजपाने राबवलेलं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाचा अजेंडा आहे. इथे या ठिकाणी आमचा बूथचा कार्यकर्ता, भाजपाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी अहोरात्र काम करेल, हाच महायुतीचा अजेंडा आहे.
आपण कोविड
आपकी बार 400 पार आहे, मात्र बूथ फक्त 370 प्लस, 370 प्लस याचं कारण कळालं नाही.
येत्या मतदानात 370ची वाढ करायची आहे सातत्याने.
बूथ 370 प्लस म्हणजे आम्हाला मागच्या काळामध्ये 1000 समजा बूथवरती मतदान होतं, आम्हाला 500 मिळालंय तर 500 अधिक 370 870 मतदान आम्हाला आजच्या दिवशी घ्यायचंय असा आमचा अजेंडा आहे.
पण ते 400 का नाही, ते 400 प्लस का नाही, 370च का?
370 हा आमच्या अत्यंत मनाच्या जवळचा विषय आहे. 370 लोकांना असं वाटलं होतं की भारतामध्ये कधीच घडू शकत नाही, पण अशक्य ते शक्य करणारं सगळं काही आपण 2019 ते 2024 मध्ये बघितलं, 2014 ते 2024 मध्ये बघितलं. 370 हा आमच्या मनाच्या जवळच्या कोपऱ्याचा भाग आहे, त्यामुळे 370.
कोविड लस संदर्भात आपण सांगितलं आता बोलताना, ते सरकारचं दायित्व होतं की लाभ होता?
पंकजा मुंडेच्या उमेदवारीसाठी.
सरकार हे मायबाप असतं, जनतेसाठी मायबापाच्या भूमिकेमध्ये असतं आणि ते पालकत्व घ्यायची जबाबदारी आदरणीय मोदीजींनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या देशात केली आहे, म्हणूनच ते सामान्यांच्या मनामध्ये घर करू शकलेले आहेत.
हो.
त्यामुळे ते दायित्व होतं, पण सरकार म्हणून नुसतं दायित्वाचा उदरनिर्वाह गेल्या 75 वर्षामध्ये कसा झाला होता हे आपल्या लोकांनी फार चांगल्याने बघितलंय. सरकार म्हणून फक्त घराणेशाहीच्या जीवावर राज्य करणारं सरकार देशाने बऱ्याच वेळा आपल्या बघितलेलं आहे. त्यावेळी नुसतं दायित्वाचा म्हणजे सरकार म्हणून बसण्यापेक्षा खऱ्या अर्थाने दायित्वाचा निर्वाह आदरणीय मोदीजींनी केला. मला आपल्याला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं, आपल्यावरती विदेशामधले अनेक महासत्ता हसल्या होत्या. टाइम्स ऑफ इंडिया सारख्या पत्र न्यूज पेपरने लिहिलं होतं की इतक्या सगळ्या लस मोदी सरकार बनवावं असं म्हणतंय, पण कमीत कमी 12 वर्षाचं ड्युरेशन लागेल अख्ख्या देशाला लसीकरण करण्यासाठी. पण मोदीजींनी शक्य जे अशक्य वाटत होतं ते शक्य करून दाखवलं. हा दायित्वाचा त्यांनी जो निर्वाह केलेला आहे तो मायबाप जनतेसाठी एक पालकत्वाच्या भूमिकेमध्ये जाऊन केलेला.
जे शक्य वाटत नव्हते ते जे अशक्य होते त्या शक्य करून दाखवलं. जर भ्रष्टाचारांना पण आपल्या पक्षामध्ये समाविष्ट करून घेतलं ते पण त्यात येईल का?
नाही, मला वाटतंय की या संदर्भामध्ये आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी नेहमीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कोणाच्याही विरोधामध्ये चालू असलेल्या कार्यवाही ह्या सातत्याने चालूच आहेत आणि आम्ही सत्तेत असतानाही आणि सत्तेच्या बाहेर असतानाही म्हणत होतो, या ठिकाणी बोलायला, काम करायला कोणीच कोणाला बंदी केलेली नाही. ज्याला जे म्हणायचं ते लोकशाही प्रधान भारतामध्ये आपण म्हणू शकतो.
ताई, एकनाथ खडसे आता भाजपमध्ये प्रवेश करतायत अशा बातम्या आहेत, तुम्हाला काय माहिती आहे त्यामध्ये ते करणार आहेत का प्रवेश? आणि त्यांनी
आज आपण फक्त धाराशिव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये बूथ विजय अभियान या विषयाला घेऊनच आपण प्रेस करूया.
जर
ते बाकीचे विषय इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये मोठे मोठे नेते येऊन बोलणार आहेत, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये मिळून जाणार आहेत.
मॅडम, महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताईंचे जे फोटो व्हायरल होत आहेत त्याच्यामध्ये महायुतीचे सगळे नेते आहेत, परंतु तानाजीराव सावंत यांचाच फोटो नाही आहे.
पालकमंत्र्यांचा
त्याच्यामुळे भूम, परंडा आणि वाशी या भागामध्ये शिवसैनिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. दुसरा प्रश्न असा आहे की महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई ज्यावेळेस घोषित झाल्या त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, ह्या महायुतीतल्या घटक पक्षांनी त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचा सत्कारही केला, परंतु शिवसेनेकडून अधिकृतपणे कोणीही सत्कार केलेला नाही.
ज्ञानराज चौगुले होते आमच्या.
पालकमंत्री तानाजीराव सावंत यांनी सुद्धा तशी पोस्ट केलेली असेल किंवा काय फोटोमध्येही आम्हाला ते दिसलेलं नाहीये.
चौगुले सोडले तर.
काय
नाही, असं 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 हे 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 असं काही हे असं डिझाईन तर मी कुठं बघितलेलं नाहीये, फोटो असलेला
ज्ञानराज चौगुले त्यांचे प्रतिनिधी म्हणून.
आहे, फोटो आहे.
नसलेला. हा, आणि ते कोण टाकलं असेल त्याचं म्हणजे याची जबाबदारी आम्ही घेत नाही ह्या सगळ्या विषयांची. कसं आहे तानाजी, आज ज्ञानराज चौगुलेजी त्या ठिकाणी उपस्थित होते.
शिंदे गटाचे प्रतिनिधी म्हणून.
अशा पद्धतीचा संभ्रम ज्यावेळेस विरोधकांना स्वतःचे अजेंडे तितक्या मनसुबे तितक्या ताकदीने समोर ठेवता येत नाहीत, त्यावेळी अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. पण मी पुन्हा आपल्याला सांगते, महायुतीमध्ये आम्ही समस्त महाराष्ट्रामध्ये अतिशय ताकदीने ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे आहोत.
कांदा.
आणि हीच परिस्थिती तुम्ही येणाऱ्या काळामध्ये एकंदर तुम्हीच न्यूज कव्हर करणार आहात, येणाऱ्या काळामध्ये आम्ही ताकदीने सर्वजण पुढे येऊ आणि जागा प्रचंड मताने आता ठरल्याप्रमाणे 370 प्लस प्रत्येक मागचा मतदार घेऊन नवे लोक आम्ही ऍड करून बूथ विजय अभियान संकल्प पूर्ण करू. मला वाटतंय आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात, धाराशिव जिल्हा आणि आमचा बूथ विजय संकल्पाचा जो अजेंडा होता त्यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.